shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी पाईपलाईन रोडवरील श्री तुळजाभवानी मंदिर येथे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री राकेश ओला व सौ ओला, तुळजाभवानी मंदिरचे संस्थापक अध्यक्ष अशोक कानडे, सौ सुनीता कानडे, कुमारी सानिका कानडे यांच्या शुभ हस्ते घटस्थापना व तुळजाभवानी देवीची महाआरती संपन्न झाली. परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तुळजाभवानी महिला मंडळ, युवक मंडळ व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. जास्त पाऊस पडला की पूर येऊन नगर शहरातील नदीच्या आजूबाजूच्या सखल वस्त्यांमध्ये पाणी शिरणे हे दरवर्षीच्या पावसाळ्यात नियम झालेल्या सीना नदीला आता पाणी पोटात साठवून ठेवण्याचे भाग्य लाभणार आहे. तसेच भिंगार नाल्याचाही चेहरा उजळणार आहे. सीना नदीच्या पूररेषेची फेर आखणी करण्याची आमदार संग्राम जगताप यांची मागणी रुंदीकरण व खोलीकरण केल्याशिवाय करता येत नव्हती. तेव्हा आमदार जगताप यांनी त्यासाठी लागणाऱ्या निधीकरता पाठपुरवठा केला व त्या पाठपुरवठ्याला यश येऊन राज्य शासनाच्या पंधराव्या वित्त आयोगातून आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन योजनेअंतर्गत वीस कोटी सहासष्ट रुपये मंजूर करण्यात आले आहे. तसे पत्र ahmednagar महापालिकेला ऐन नवरात्रीच्या प्रारंभीच प्राप्त झाले आहे. ahmednagar महापालिकेच्या सफाई कामगार बांधव आणि भगिनींनी ज्या समर्पणाने आणि निष्ठेने आपल्या शहराची स्वच्छता कायम ठेवली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचा सन्मान केला. आपल्या रस्त्यापासून ते गटारांपर्यंत, मोकळ्या जागेपासून ते चेंबरपर्यंत सफाई कामगारांनी आपल्या शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे. सफाई कामगारांचे योगदान हे एसी केबिनमध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांपेक्षा मोठे आहे असे प्रतिपादन खासदार निलेश लंके यांनी केले. महात्मा गांधी जयंतीनिमित्त महाविकास आघाडीतर्फे ahmednagar महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांचा कौतुक सोहळा खासदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते.
Firodia Shivajians inter school football स्पर्धेत बुधवारी मुलांच्या गटातील उपांत्य फेरीचे थरारक सामने रंगले होते. तुल्यबळ संघ अंतिम फेरी गाठण्यासाठी एकमेकांना भिडले होते. या रंगतदार सामन्यात विजयी झालेले संघ शनिवारी नगर महाविद्यालयाच्या मैदानावर अंतिम सामन्यात खेळणार आहे. शनिवारी फुटबॉलवर चित्रकला स्पर्धेचे आयोजन अंतिम सामन्याप्रसंगी नगर महाविद्यालयाच्या मैदानावर बालकांसाठी घेण्यात येणार आहे. पहिली ते पाचवी लहान गट, सहावी ते दहावी मोठा गट व खुल्या गटात ही स्पर्धा होणार असून ही स्पर्धा निशुल्क असणार आहे. बिगारी काम करणाऱ्या परप्रांतीय युवकाच्या पोटात चाकूने वार करून त्याचा खून केल्याची घटना तपोवन रस्त्यावरील ढवण वस्तीवर मंगळवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली. अमन हरिश्चंद्र सतनामी असे मयत युवकाचे नाव आहे. शिवीगाळ करू नको असे म्हणल्याच्या रागातून ही घटना घडली आहे. या प्रकरणी खुनी परप्रांतीय युवक मनीष उर्फ पुकू तिरीत निषाद याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याला अटकही करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I powered T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.